श्रीखंडेरायाची आरती. जेजुरगड पर्वत शिवलिंगाकार, मृत्युलोकी दुसरे कैलास शिखर. नाना परींची रचना रचली अपार, तये स्थळी नांदे स्वामी शंकर. जय देव जय देव जय शिव मार्तंडा, अरिमर्दन मल्हारी तुची प्रचंडा. मणिमल दैत्य प्रबळ तो झाला, देव गण गंधर्व कापती त्याला. चंपाषष्ठी दिवशी अवतार धरिशी, मणिमल दैत्यांचा संहार करिशी. त्रिभुवनी त्याने प्रलय मांडिला, नाटोपे कोणास वरे मातला. चरणी पृष्ठी खडगे वर्मी स्थापिला, अंती वर देऊनी त्या मुक्तीसी देसी. मणिमल दैत्य मर्दुनी मल्हारी, देवा संकट पडता राहे जेजुरी. अर्धांगी म्हाळसा शोभे सुंदरी, देवा ठाव मागे दास नरहरी. जय देव जय देव जय शिवमार्तंडा, अरिमर्दन मल्हारी तुझी प्रचंडा. जय देव जय देव जय शिवमार्तंडा, अरिमर्दन मल्हारी तुझी प्रचंडा.